नमस्कार, आज आपण हिवाळ्यात मिळणारी फळे म्हणजेच थंडीच्या ऋतूत कोणती फळे मिळतात, त्याचे आपल्या आरोग्यासाठी काय फायदे आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला आरोग्याविषयी महत्त्वाची माहिती मिळणार आहे. हिवाळ्याच्या दिवसात आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. थंडीत निरनिराळ्या प्रकारच्या भाज्या व फळे बाजारात येतात. प्रत्येक फळाचे आपल्या आरोग्याला वेगवेगळे फायदे होतात. त्यामुळे डॉक्टरही आपल्याला उत्तम आरोग्यासाठी फळे खाण्याचा सल्ला देतात. हिवाळ्यात जास्त तहान लागत नाही. अशा वेळी शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते. शरीरातील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी फळं खाणं हे केव्हाही उत्तम. प्रत्येक सीझनला वेगवेगळी फळे बाजारात येतात, त्यामुळे प्रत्येक सीझनची फळे खाणे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात. जाणून घेऊयात हिवाळ्यात मिळणाऱ्या फळांचे फायदे काय आहेत. पहिलं फळ आहे संत्री. संत्री हे बाजारात आपल्याला दोन ऋतूमध्ये दिसतात, पण हिवाळ्यात येणारी संत्री ही खास करून खूप गोड असते. संत्री हे व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. संत्री खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत राहते. संत्री खाण्याची दोन महत्त्वाची कारणं म्हणजे यामध्ये व्हिटॅमिन सी आणि फायबरचं भरपूर प्रमाण असतं. संत्र्यामुळे त्वचा देखील तजेल राहण्यास मदत होते. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि त्याचा समतोल राखण्यासाठी संत्र्याची खूप मदत होते. स्ट्रॉबेरी. हिवाळ्यात हमखास मिळणारं आणि खाल्लं जाणारं फळ म्हणजे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी फक्त दिसायला सुंदर असते असं नाही हा, तर त्याचे फायदेही देखील खूप आहेत. स्ट्रॉबेरी खाल्ल्यामुळे आपली प्रतिकारक शक्ती प्रचंड प्रमाणात वाढते आणि तुमची त्वचा अधिक सुंदर म्हणजे तरुण दिसण्यासाठी याचा खूपच फायदा होतो. तसेच यामध्ये देखील व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी सर्वाधिक असते. शरीरातील साखरेचे प्रमाण समतोल राखण्यासाठी स्ट्रॉबेरीचा फायदा होतो. स्ट्रॉबेरी अत्यंत स्वादिष्ट फळ आहे. यामध्ये सी जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. यामुळे कॅन्सर, मधुमेह, हृदयविकार यासारख्या गंभीर आजाराशी लढण्याची क्षमता मिळते. एक कप स्ट्रॉबेरीमध्ये सुमारे नव्वद मिलीग्रॅम सी जीवनसत्व असते. स्ट्रॉबेरी मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचा एक उत्कृष्ट स्रोत मानला जातो. स्ट्रॉबेरी आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे, त्यामुळे हिवाळ्यात आवर्जून स्ट्रॉबेरी खावी. अँटीऑक्सिडंटचं प्रमाण या फळात अधिक असून हृदयाच्या आरोग्यासाठी याचा खूप फायदा होतो. अंजीर. अनेकदा अंजीरचा वापर सुक्या मेव्यात केला जातो, मात्र हिवाळ्यात अंजीर हे फळ देखील अत्यंत गुणकारी आहे. सुक्या मेव्यातील अंजीर आपण वर्षभर खाऊ शकतो, पण ताजं हिवाळ्यात मिळणारं अंजीर अत्यंत फायदेशीर आहे. अंजिरातील कॅल्शियम हाडासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच वजन कमी करण्यासाठी देखील अंजीर या फळाची खूप मदत होते.
अननस. ज्या व्यक्तींना संत्रा आवडत नाही त्यांच्याकरिता अननस हा उत्तम पर्याय आहे. अननस आणि संत्र्याचे फायदे जवळपास सारखेच आहेत. अननसातही व्हिटॅमिन सीचे प्रमाण सर्वाधिक आहे. या फळात दाहक पदार्थाला विरोध करण्याची क्षमता सर्वाधिक आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला ॲलर्जी झाल्यास त्याने अननसाचं सेवन करावं. मोसंबी हे व्हिटॅमिन सीने समृद्ध असलेले एक आंबट फळ आहे. हिवाळ्यात व्हिटॅमिन सी करता आणखी एक पर्याय म्हणजे मोसंबी. संत्र्यापेक्षा अधिक प्रमाणात गोड मोसंबी असते. तसेच मोसंबीत सर्वाधिक फायबर असते, जे शरीराला महत्त्वाचे असते. मोसंबी खाल्ल्याने श्वसनाचा त्रास कमी होतो. तसेच सूज कमी करण्यासाठी देखील गुणकारी आहे. संधिवाताचा त्रास असलेल्या लोकांनी मोसंबी जरूर खावी. पपई. हिवाळ्यातील आदर्श फळ म्हणजे पपई. थंड वातावरणात तुमच्या शरीरातील उष्णता सांभाळून ठेवण्यासाठी पपईचा खूप फायदा होतो. थंडीशी दोन हात करण्यासाठी पपई जरूर खावी. तसेच महिलांची मासिक पाळी दर महिन्याला वेळेत आणि सुरळीत येण्यासाठी पपई महत्त्वाची आहे. पपईमुळे त्वचा तजेलदार राहण्यास खूप मदत होते. त्यामुळे पपईचा आहारात समावेश नक्की करावा. सफरचंद. सफरचंदाचा हंगाम हिवाळ्यात येतो. ताजी ताजी आणि रसरशीत सफरचंद हिवाळ्यात येतात. ॲपलमध्ये भरपूर फायबर आणि जीवनसत्वे सी आणि के असतात. यामुळे शरीर आजारापासून दूर राहते. ॲपलचा रस पिणेही शरीरासाठी उत्तम आहे. रोज ॲपल खाल्ल्याने शरीर आजारापासून दूर राहते. सफरचंद खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. यामुळे जळजळ होण्याची समस्या कमी होते. ॲपलमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, जीवनसत्वे सी आणि के असतात. त्यामुळे आपल्याला डॉक्टर निरोगी राहण्यासाठी रोज एक ॲपल खाण्याचा सल्ला देतात. डाळिंब. थंडीच्या दिवसात डाळिंबाचाही हंगाम असतो. तुम्ही रोज एक डाळिंब खाऊ शकता. डाळिंब खाल्ल्याने शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. डाळिंब रक्त पातळ करते, ज्यामुळे रक्तदाब आणि हृदय निरोगी राहण्यास मदत होते. थंडीत त्वचा कोरडी पडते, यासाठी डाळिंब खूपच गुणकारी आहे. त्यामुळे थंडीच्या दिवसात डाळिंबाचा आहारात समावेश करावा. पेरू. पेरूचा हंगाम हिवाळ्यात येतो. थंडीमुळे अनेक जण पेरू खात नसले तरी पेरूमध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे आपले शरीर कोणत्याही संसर्गाशी लढण्यासाठी तयार होते. दिवसा उन्हात दुपारी तुम्ही पेरू खाऊ शकता. पेरू खाल्ल्याने आपली प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. अशा प्रकारे आहेत हंगामी मोसमी फळे व हिवाळ्यात मिळणारी फळे आणि त्याचे आरोग्यदायी फायदे. अशाच प्रकारचे नवीन नवीन आरोग्यदायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.